दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
राज्य police दलात police भरती प्रक्रिया राबवली जात असून Nashik ग्रामीण police दलात 32 police शिपाई पदांकरिता भरती होणार आहे. त्यासाठी अर्ज पडताळणी पूर्ण झाली असून 3225 उमेदवारांचे अर्ज आले आहेत. सदर भरती प्रक्रियेत मैदानी चाचणीसाठी उमेदवारांचे स्लॉट करण्यात आले आहेत. दिनांक 19 जून ते 22 जून दरम्यान आडगाव येथील Nashik ग्रामीण police मुख्यालयाच्या मैदानावर उमेदवारांची मैदानी चाचणी होणार आहे. त्या संदर्भात वेळापत्रक जाहीर करण्यात आले असल्याची माहिती Nashik ग्रामीण police उपअधीक्षक यांनी दिली आहे.
ग्रामीण police घटकात police भरती 2023साठी एकूण 32 जागा आहेत. त्यासाठी आम्हाला 3225 उमेदवारी अर्ज प्राप्त झाले आहे. त्याचं वेळापत्रक आम्ही जाहीर केलेलं आहे. ते 19 जूनपासून 22 जूनपर्यंत आहे. 19 जूनला आम्ही 700, 20 जूनला 900, 21 जूनला 1002 आणि 22 जूनला 623 असे एकूण आम्ही 3225 उमेदवार वेगवेगळ्या दिवशी बोलवलेले आहेत. जर पावसामुळे काही अडचण आली, व्यत्यय आला, तर त्यासाठी आम्ही 4 दिवस राखीव ठेवलेले आहेत. त्या ज्या उमेदवारांची मैदानी चाचणी होऊ शकली नाही पावसामुळे, त्यांना आम्ही राखीव दिवशी बोलवून त्यांची मैदानी चाचणी पार पाडू. याशिवाय जर वेगवेगळ्या पदांसाठी दोन वेगळ्या घटकांमध्ये उमेदवारांनी अर्ज भरले असतील आणि ते दोन्ही मैदानी चाचणी त्यांच्या एकाच दिवशी येत असेल, तर त्यासाठी आम्ही त्यांच्यासाठी ॲडजस्टमेंट करून त्यांना जी तारीख असेल ती आम्ही कळवण्यात येईल आणि त्यांना त्यासाठी पुरेसा वेळ देण्यात येईल. याशिवाय उमेदवारांसाठी आम्हाला या सूचना आहेत की त्यांनी येताना स्वतःचे ओरिजिनल आणि झेरॉक्स डॉक्युमेंट्स घेऊन यावे, येताना सोबत फोटो घेऊन यावे आणि कोणत्याही प्रकारचे परफॉर्मन्स एन्हान्सिंग ड्रग्ज, काही स्टेरॉइड्स असतील किंवा इतर काही इंजेक्शन्स किंवा गोळ्या या त्यांनी आणून कोणत्याही प्रकारचा गैरप्रकार करू नये, याबद्दल त्यांना आम्ही सूचना देण्यात येणार आहे.
सर, मोबाईलच्या संदर्भामध्ये नेमकं काय सूचना आहे?
भरती प्रक्रिया सुरू असताना कोणी मोबाईलचा वापर केल्यास आम्ही त्यांच्यासाठी मनाई केलेली आहे. उमेदवारांना विनंती आहे की त्यांनी मोबाईल आणू नये, आणल्यास त्यांनी सुरक्षित ठिकाणी आपल्या जबाबदारीवर ते मोबाईल बंद स्वरूपात स्विच ऑफ करून ठेवा.
त्याचबरोबर police आयुक्त Nashik शहर आस्थापनेवर 118 police रिक्त शिपाई पदांकरिता दिनांक 19 जूनपासून मीनाताई ठाकरे विभागीय क्रीडा संकुल हिरावाडी पंचवटी येथे सकाळी 5:30 वाजेपासून police भरती प्रक्रिया घेण्यात येणार आहे. सदर police भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना सूचना देण्यात आली असल्याची माहिती Nashik शहर police उपायुक्त यांनी दिली आहे.
नमस्कार. Nashik शहर police आयुक्तालय यांच्या आस्थापनेवरती 118 पदांकरिता police भरतीसाठी जाहिरात देण्यात आलेली आहे आणि ही police भरती 19 जूनपासून सुरू करण्यात आलेली आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रभर ही police भरती घेण्यात येणार आहे. या police भरतीमध्ये जर पावसामुळे एखाद दिवशी मैदानी चाचणी होऊ शकली नाही तर त्याची योग्य अशी पुढील तारीख त्या उमेदवारांना देण्यात येईल. ही आपली police भरती मीनाताई ठाकरे स्टेडियम पंचवटी या ठिकाणी घेण्यात येणार आहे आणि सदरचा जो ट्रॅक आहे हा सिंथेटिक आहे, त्यामुळे शक्यतो पावसामुळे व्यत्यय येणार नाही, परंतु जास्तच पाऊस आला तर पुढील जी योग्य सुयोग्य तारीख होईल ते निश्चित उमेदवारांना कळवण्यात येईल. या भरतीसाठी उमेदवारांनी वेगवेगळ्या पदांकरिता अर्ज केलेले असतील. जर अशावेळी त्यांचे एकाच दिवशी फिजिकल येत असेल किंवा लेखी येत असेल तर त्याबाबत उमेदवारांना त्यांना पुढील तारीख फिजिकलची त्याच दिवशी कळवण्यात येईल. त्यासाठी त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. स्थानिक पातळीवरती सुद्धा उमेदवारांना काही अडचणी असतील तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. तसेच भरतीसाठी येताना जे काही आवश्यक डॉक्युमेंट सांगितलेले आहेत, फोटो सांगितलेले आहेत, ते उमेदवारांनी घेऊन येणं आवश्यक आहे. ही जी police भरती आहे ही अतिशय पारदर्शक पद्धतीने घेण्यात येणार आहे. उमेदवारांना, त्यांच्या नातेवाईकांना या ठिकाणी आवाहन आहे की कुठलीही वशिलेबाजी किंवा आमिषांना त्यांनी बळी पडू नये. जर असं कोणी आमिष दाखवत असेल तर त्यांनी माननीय police आयुक्त Nashik शहर, police अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Nashik किंवा आमच्याशी संपर्क करावा.
सर, साधारण किती जागांसाठी भरती आहे आणि किती उमेदवारी अर्ज आलेले आहे, महिला आणि पुरुष?
आपल्या Nashik शहरामध्ये 118 पदांकरिता ही जाहिरात देण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये 7717 आवेदनपत्र आलेले आहेत. पुरुष उमेदवारांचे 5590 आहेत आणि महिला उमेदवारांचे 2125 आवेदन अर्ज आहेत आणि ट्रान्सजेंडर यांचे 2 अर्ज आहेत. आणि त्यांचं जे शेड्यूल आहे ते शेड्यूल 19 तारखेला 500 उमेदवार आहेत, 20 तारखेला 500 आणि तिथून पुढे 900-900 उमेदवार, त्याच्यामध्ये sport पर्सन, एक सर्व्हिसमॅन आणि महिला अशा वेगवेगळ्या कॅटेगरीप्रमाणे बोलवण्यात आलेले आहे.
सर, ते जे तृतीयपंथी ज्यांनी 2 फॉर्म भरले ते उमेदवार Nashik चे आहेत का कुठले बाहेरचे आहेत?
ते संपूर्ण महाराष्ट्रभरचे अर्ज करू शकतात हे उमेदवार.
Karan Singh Bawri, Daksh news, Nashik.